डोंबिवलीच्या मोठा गाव परिसरातून ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत हजारोच्या संख्येने महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक प्रचार रॅलीत सहभागी झाले. कल्याण लोकसभेत श्रीकांत शिंदे यांच्याकडून भव्य रॅली काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. ही रॅली डोंबिवली पश्चिमेतील अप्रभा क्षेत्रापासून सुरू होत मोठे गाववरून डोंबिवलीतील महात्मा गांधी उद्यानपर्यंत काढण्यात आली. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीमध्ये अशाच प्रकारचे चित्र तुम्हाला पाहायला मिळेल. उल्हासनगर, अंबरनाथ आणि दिवा कळवा डोंबिवलीतील जी रॅली होती ती तशाच प्रकारे राहणार आहे. उमेदवारी अर्ज भरताना देखील ना भूतो ना भविष्य अशा प्रकारची रॅली काढण्यात आली. सर्वात पक्षाचे कार्यकर्ते उत्साही आहेत, त्यासोबतच जनता देखील रस्त्यावरती उतरली आहे. लोकांचा आशीर्वाद भरभरून महायुतीला मिळत आहे असं वक्तव्य केले.
डोंबिवलीमध्ये नेहमी असं चित्र आपल्याला पाहायला मिळेल, पण या कल्याण लोकसभेमध्ये प्रचार करत असताना अंबरनाथ असेल, डोंबिवली असेल, उल्हासनगर असेल आणि ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवशी ही न भूतो न भविष्य अशी रॅली जी आहे ती इथे काढण्यात आली होती. कार्यकर्ते सगळ्याच पक्षाचे खूप उत्साही आहेत, त्याचबरोबर जनता देखील खूप उत्साही, जनता देखील जी आहे ती रस्त्यावरती उतरलेली आहे. मला वाटतं लोकांचा प्रेम, लोकांचा आशीर्वाद जो आहे हा भरभरून जो आहे तो महायुतीला आहे. सेना असेल, युवा मोर्चा असेल, राष्ट्रवादीची युवा संघटना असेल, मनसेची असेल, सगळे जे आहे ते युवा जे आहेत चौकसभा घेत आहेत, प्रचार रॅली काढत आहेत, भाषणं देत आहेत, त्याचबरोबर स्टेशन्सवरती जात आहेत, घरोघरी जात आहेत. मला वाटतं सगळ्यांमध्ये एक वेगळा उत्साह आहे, वेगळा जल्लोष आहे, वेगळा जोश आहे या इलेक्शनला घेऊन आणि या सगळ्यांच्या मेहनतीने येणाऱ्या 20 तारखेला जे आहे जास्तीत जास्त मतदान जे आहे कल्याण लोकसभेमध्ये होईल आणि एक मोठ्या मताधिक्याने जे आहे ही जागा जी आहे ती निवडून येईल. एक आज टीका करण्याशिवाय, टीका केल्याशिवाय जो आहे तो त्यांचा दिवस जात नाही. इथे आम्ही जे आहे लोकांना कामातून उत्तर दिलेलं आहे आणि लोकांचं प्रेम जो आहे ते इकडे येऊन त्यांनी पाहावं.